KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.
नमस्कार, KARMDAND मराठी वार्ता स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. दिनांक एकवीस जून रोजी मुरुम शहरातील श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मुरुम सन दोन हजार पंचवीस दोन हजार तीस करिता संचालक मंडळाची निवडणूक प्रक्रिया पार पडली आणि या निवडणुकीत विद्यमान संचालक मंडळाने घवघवीत यश संपादित करून विजयश्री खेचून आणला. गेल्या सोळा वर्षापासून बिनविरोध विद्यमान संचालकांची पहिल्यांदाच निवडणूक लागलेली होती आणि त्या निवडणुकीत विद्यमान संचालक मंडळाला यश संपादित झालेलं आहे. निवडणूक म्हणलं की आरोप प्रत्यारोप चालूच राहणार. KARMDANDच्या माध्यमातून दोन्ही पॅनल प्रमुखच्या पॅनल प्रमुखाचं म्हणणं KARMDANDच्या माध्यमातून मांडण्यात आलेलं होतं. आज रोजी आपल्याला विद-, विद्यमान चेअरमॅन शिवशरणजी वर्नाळे यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
हा नमस्कार. नमस्
अ, काल निवडणूक प्रक्रिया पार पडली दोन हजार पंचवीस तीस संचालक मंडळासाठी आणि या निवडणुकीत आपल्याला घवघवीत यश संपादित झालं, यावर काय प्रतिक्रिया आपल्या आहे?
नमस्कार, मी शिवशरण गुंडिंगप्पा वर्नाळे, विद्यमान चेअरमन, श्री महात्मा बसवेश्वर पतसंस्था. कालच निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडली. आम्ही आमचे पस आमचं पॅनल समृद्धी सहकार पॅनलचे प्रमुख चंद्रशेखरजी मुदकर्णा व इतर सर्वच सभासद आणि प्रमुख नेते ह्या आमच्या पतसंस्थेच्या निवडणुकीत सहभागी झाले. अत्यंत कठीण परिश्रम घेऊन सर्व मतदार बंधूपर्यंत आम्ही पोहोचलो. आमचे सर्वच म्हणणे त्यांना समजावून सांगितलं आणि सोळा वर्षाचे लेखाजोखा त्यांच्याबरोबर उत्तमरित्या आम्ही मांडलं. आम्ही जे पतसंस्थेसाठी विकास केलेला आहे, पतसंस्था चांगल्या चालवण्यासाठी आणि प्रत्येक सभासदाच्या अडीअडचणी, त्यांच्या आर्थिक गरजा आम्ही भागविलेल्या आहे. त्याच्या जोरावर आणि आपल्या पतसंस्थेचे उत्तमरित्या एक तीन मजली इमारत आम्ही बांधलो आणि सर्व म्हणजे पूर्ण सोळा वर्ष आम्ही त्यांना डिव्हिडंड वाटप केलं. ऑडिटर वर्ग संस्था काढली. ही जे संस्थाचे जे उत्तमरित्या आम्ही संस्था चालवली ती सभासदापुढे आम्ही उत्तमरित्या मांडलं. त्याच्यामुळे सभासदांनी आम्हाला उत्तमरित्या प्रतिसाद दिला आणि आमच्या कामावर ते खुश होऊन त्यांनी सर्व आमच्या पतसंस्थेला आणि आमच्या सहकारी समृद्धी पॅनलला भरघोस मताने कालच आम्हाला निवडून दिलं. त्यांच्याबरोबर मी शतशः आभारी आहे. त्यांचे मी ऋणातून मुक्त होण्यासाठी पुढे अशीच कार्य करत राहील. ही आमच्या उमरगा तालुक्यात एक स-, सहकार चळवळ निर्माण झालेली आहे आणि हे सरकार चळवळ कसे पुढे जाईल आणि आमच्या महात्मा बसवेश्वराचे नाव कसे वृद्धिंगत होईल त्यासाठी मी अतोनात कष्ट घेईन आणि ह्याच्यातच मी जीवनभर कार्यरत राहीन, ही मी सभासदापुढे सांगू इच्छितो.
सर, या हे जे निवडणूक होतं एक तालुक्याचं केंद्रबिंदू बनलं होतं आणि या निवडणुकीमध्ये पूर्ण तालुक्याचं लक्ष लागलेलं होतं आणि ह्या निवडणुकीसाठी आपण पण परिश्रम घेतलेला आहात, तर याला ह्या विजयश्री खेचून आणण्यासाठी आपण श्रेय कोणाला द्याल? पहिल्यांदा तर मतदारांचं श्रेय झालं झालं, या व्यतिरिक्त आणखीन कोणाला श्रेय देणार आपण?
हे सहकार समृद्धी पॅनलच्या माध्यमातून आम्ही ही निवडणूक लढवलं. प्रथमतः आमच्या संचालक मंडळाला फोडण्याचा प्रयत्न आमच्या बंधुराजांनी खूप केलं. आमचे बंधुराज विनाकारणच हे पतसंस्था ताब्यात घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण आमचे सर्व संचालक त्यांना काही बांधले नाहीत आणि सर्व संचालकांनी एक मजबूत असे आमचे फळी अगोदरपासूनच तयार होतं आणि ते फोडण्याचा प्रयत्न केला, पण ते फुटलं गेलं नाही. एकही सभासद त्यांना हाती लागलं नाही आणि आमचे सर्वच एक कार्यक्षेत्र कार्य चांगलं असल्यामुळे सर्व सभासदांनी आणि इथले प्रमुख सर्व नेते, आमचे प्रमुख सहकारी समृद्धीचे मुख्य पॅनल कार्यकर्ते ते चंद्रशेखरजी मुरकण्णा यांनी आणि इतर आमचे अण्णा भीमराव अण्णा वरनाळे आणि आप्पासाहेब आप्पासाहेब पाटील हे सर्वजणच अतोनात श्रम घेतले आणि ह्या पतसंस्थेचे प्रचार अतोनात रात्रंदिवस प्रचार केले आणि सर्व सभासदापर्यंत आम्ही पोहोचवण्याचे यशस्वी झालो आणि सभासदांनी आम्हाला भरपूर साथ दिला, त्याच्यामुळे ही आम्हाला विजयश्री खेचून आणण्यात यश आलं.
निवडणूक म्हणलं की आरोप प्रत्यारोप होत राहतात. आता काही आरोपही करण्यात आले. आता ह्या पुढील पाच वर्षामध्ये त्या आरोपा जे जे काही बारीक सारीक चुका होत असतात एखादं घर चालवायचं म्हणल्यानंतर, त्या चुका दुरुस्तीसाठी आपण प्रयत्न करणार आहात का?
आमचे बेचाळीसशे सभासदाचं एक मोठं कुटुंब आहे, घर आहे, इथे भांड्याला भांडे लागणार हे खरं आहे, पण हे विनाकारण कपोलकल्पित आणि खोटे आरोप आमच्यावर ह्या निवडणूक केले गेले हे अत्यंत खोटे आणि बिनबुडाचे आरोप आहेत, त्यात काहीही तथ्य नाही. आणि या ह्या याला आम्ही किंमत ह्या त्यांचे जे म्हणणे आहे ते सर्वच खोटे असल्यामुळे आम्ही त्याला त्या किंमत देत नाही. आणि आम्ही जे कार्य केलेलं आहे ते अत्यंत उत्तमरित्या केलेलं आहे. घटनेला आधारित राहूनच आम्ही आमचे पतसंस्था चालवतो. घटनेबाह्य असे कोणतेही काम आजपर्यंत आम्ही केलेलं नाही. विनाकारणच काहीतरी आरोप करायचं आणि ते आरोप खरे होण्यासाठी दहा दहा तेच आणि परत परत रिपीट करायचं आणि त्याच्यामुळे कोणाला तरी खरे वाटतंय असं त्यांना वाटतंय, पण आम्ही सभासदांनी आमचे सभासद त्याच्यावर विश्वास ठेवला नाही आणि ते सर्व खोटे असल्याचे मतदान रूपाने त्यांनी सिद्ध करून दाखवलं आणि आम्हाला भरपूर अशा मताने विजय केलं. आमच्याकडून काही चूक नसताना त्यांनी अत्यंत चुकीचे असे आपले समर्थन करण्याचा प्रयत्न केला, ते सर्व चुकीचे आहे असे मला वाटते.
या निवडणुकीत एकदम म्हणजे रंगत आलेली होती. निवडणुकीत एका पतसंस्थेच्या निवडणुकीत एक रंगत निर्माण झालेली होती आणि रंगत येण्याच्या पाठीमागं काही प्रसारमाध्यमांनीही आपल्याला सहकार्य लाभलेलं आहे का? प्रसारमाध्यम जे जे त्यांचं वक्तव्य जे स्पष्टपणे मांडत होते त्यामधूनही काही निवडणुकीत रंगत यायला तुम्हाला असं काही वाटतं का?
मला तसे काही वाटत नाही. पत्रकाराचे काम आहे सर्वांचे मुलाखत घेणे, सर्वांचे म्हणणे मांडणे, हे सर्व पत्रकाराचे काम आहे. आणि पत्रकारांनी आपली चोख बाजू बजावत होते. आपल्याला काय सांगायचं आहे काय नाही हे आपण ठरवायला हवे. आमचे विरोधक काहीही बरळत सुटले आणि त्याच्यामुळे ते रंगत आले. हे सर्व चुकीचे काम आमचे विरोधक करत होते. त्यांच्याकडे मुद्दा कोणताही नव्हता, कोणतेही पुढल्या पतसंस्था चालवण्याचं पुढील काळातील विजनही नव्हता आणि अगोदर तरी त्यांच्या पतसंस्थेचे काही कार्य नाही. मी पतसंस्था केलं असं त्यांचे म्हणणं होतं, पण ज्ञात अज्ञात हजारो लोकांनी ही पतसंस्था उभी केली. त्याच्यात खरं म्हणजे रवी सरांचे श्रेय आहे, इतर सर्व सभासदाचे सर्व म्हणजे जे त्यावेळी जे सभासद अडीच हजार सभासद झाले त्या सर्वांचेच यांचे श्रेय होतं. आणि विनाकारण काही बरळत सुटले, पण ते पत्रकारांनी त्यांचे म्हणणे आपले सर्वांचे म्हणणे ऐकून पत्र प्रसार माध्यमासमोर मांडलं, त्याच्यामुळे हे रंगात आलेलं होतं. पण हे काही तथ्य नाही.
रंगत रंगत आलेल्या जे निवडणूक रंगलेली होती, एक उमरग्याचे तालु उमरगा तालुक्यातील एक ही निवडणुका एक प्रतिष्ठा बनलेली होती आणि प्रसारमाध्यमांनीही आपली चोख बाजू मांडलेला आहे. त्याचबरोबर ह्या निवडणुकीत विद्यमान संचालक मंडळाने जे गेल्या सोळा वर्षात सभासदासाठी जे सेवा दिलेली आहे आणि त्याच सेवारूपीला केलेल्या आरोपाला प्रत्युत्तर देत प्रचंड बहुमताने आम्हाला निवडून दिलेला आहे आणि त्या सर्व सभासदाचं आम्ही मनापासून व त्याचबरोबर सर्व सहकाऱ्यांचा मनापासून आभार मानतो, असे मत विद्यमान चेअरमॅन शिवचंद वन्नाळे यांनी मांडलेला आहे. निवडणूक म्हणलं की आरोप प्रत्यारोप होत राहतात. आज रोजी आपण विद्यमान चेअरमॅन शिवसेनांना वन्नाळे यांच्याशी भेट घेतलो आणि या निवडणुकीबाबतचा आढावा घेतलो आणि ह्या निवडणुकीत त्यांच्याही त्यांच्याशी चर्चा झालं. जे निवडणूक पार पडलेल्या, आता पुन्हा आम्ही जोमाने कामाला लागू आणि आमचं जो उद्दिष्ट आहे ते साध्य करू, असे मत शिवसेना वन्नाळे यांनी मांडलेलं आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.